2 ऑक्टोबरला नागपुरात DhammachakraPravartanDin. पवित्र दीक्षाभूमीवर लाखो भाविकांची गर्दी अपेक्षित. मनपा उपायुक्त राजेश भगत यांनी घेतली आढावा बैठक. भाविकांसाठी पाणी, आरोग्य व सुरक्षेच्या सुविधा उपलब्ध. 2 ऑक्टोबरला नागपुरातील पवित्र दीक्षाभूमीवर DhammachakraPravartanDin मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर देशभरातून येणाऱ्या लाखो आंबेडकरी अनुयायांसाठी नागपूर महानगरपालिकेतर्फे व्यापक व्यवस्था करण्यात आली आहे. मनपा उपायुक्त राजेश भगत यांनी पत्रकार परिषद घेऊन या सर्व तयारीबाबत माहिती दिली.
की 2 ऑक्टोबरला दीक्षाभूमीवर मोठ्या प्रमाणात जनसमुदाय येणार आहेत आणि त्या जनसमुदायाचं नियोजन आणि त्यांना योग्य पद्धतीने महानगरपालिकेच्या वतीने सेवा देण्याच्या अनुषंगाने माननीय आयुक्त श्री चौधरी सर आणि अतिरिक्त आयुक्त पंत मॅम यांनी आमच्या वेळोवेळी मिटिंगा घेतल्या आणि त्या मिटिंगमध्ये नियोजन करून आपण घनकचरा व्यवस्थापनाच्या माध्यमातून अस्थायी आणि स्थायी अशा स्वरूपाचे साधारणतः 950 शौचालय आपण तिथे हे केलेले आहे. शौचालयासोबतच आपण म्हणजे स्त्री पुरुष शौचालय दोघांसाठी वेगवेगळी शौचालय व्यवस्था केली. त्यासोबत बाथरूमची पण व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून भाविकांना तिथे जर वेळेवर आले तर त्यांना स्नान पण करता येईल. अशा पद्धतीची व्यवस्था तर केलेलीच आहे. त्यासोबत जवळजवळ 1000 कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आपण तिथं नियुक्त्या केलेल्या आहेत. कारण आपल्याला माहीत आहे की भाविक हे 1 तारखेला साधारणतः येणार, 1, 2 आणि 3 हा साधारणतः रश राहतो, परंतु आम्ही आज जी 30 तारीख आहे 30 तारखेपासूनच नियोजन केलेलं आहे. यामध्ये भाविकांना जे समाज कल्याणचं सभागृह आहे किंवा आपलं ITI आहे किंवा आणखी इतर ठिकाणी त्या ठिकाणी टेंट टाकून तिथं राहण्याची थांबण्याची व्यवस्था केलेली आहे. तसंच जे आपलं हे आहे दीक्षाभूमी परिसर, त्याच्या आतमध्ये जी ट्रस्ट आहे ट्रस्टने त्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची तिथे आपण व्यवस्था केलेली आहे. साधारणतः जवळजवळ 120 नळ कनेक्शन्स तिथे दिलेले आहेत, जेणेकरून भाविकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. आपल्या घंटागाड्या, इतर गाड्या याच्या माध्यमातून तिथे जो आपल्याला माहिती आहे की अन्नदान वगैरे केलं जातं, त्यामुळे जो काही कचरा तिथे वेळेवर होईल तो ताबडतोब लिफ्ट करून नागरिकांना आणि येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही याची आपण दक्षता घेणार आहोत. काय केलेलं आहे माहिती आहे का की आपलं नागपूर महानगरपालिकेचं जे वर्किंग चालतं ते 10 झोनमध्ये चालतं. आपण त्या 10 झोनचे कर्मचारी जे आहेत, पर्टिक्युलर अधिकारी म्हणजे sanitary inspector, chief sanitary inspector, त्यानंतर जमादार, ह्या सगळ्या लोकांच्या त्या झोनमधून काढून आपण इथे ड्युट्या लावलेल्या आहेत. त्यांना शिफ्ट वाईज माणसं दिलेले आहेत. जमादाराकडे साधारणतः 50-60 माणसं, त्यानंतर त्याच्यावर सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि त्याच्यावर चीफ सॅनिटरी इन्स्पेक्टर अशी आपण नियुक्ती करून त्या माध्यमातून पूर्ण आपण लक्ष ठेवत आहोत. त्यांचे बीट तयार केलेले आहे. त्यांचे ज्या ज्या ठिकाणी आपण जसं ITI आहे, माता कचेरी आहे किंवा जेलचा प्रिमायसेस आहे, तर तिथे ज्या सीट दिलेल्या आहे त्या सीटच्या माध्यमातून तिथे कर्मचारी आणि त्यावर नियंत्रण ठेवायला जमादार आणि SI असं आपण नियुक्त्या केलेल्या आहेत आणि त्या शिफ्ट वाईज केलेल्या आहेत. त्याच्या आम्ही लेखी आदेशसुद्धा काढलेले आहेत. त्यामुळे कुठलाही याच्यामध्ये म्हणजे जो आहे प्रॉब्लेम येणार नाही, अडचण येणार नाही, नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही, याची दक्षता घेतलेली आहे.
सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत सर, लाखोच्या संख्येने जनसमुदाय येणार आहे. राहण्याची व्यवस्था कशी केली आहे सर?
ॲक्च्युली तशी राहण्याची जी व्यवस्था आहे ती महानगरपालिका करत नाही, कारण आपण बघतो की आतमध्येच ती व्यवस्था केली जातं. परंतु आपण जे बोलले की पावसाच्या वेळ असल्यामुळे आपण आजूबाजूच्या महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांच्या वर्गखोल्या तयार केलेल्या आहेत. शिक्षण विभागामाध्यमातून ती कारवाई करण्यात येणार आहे. परंतु ती तयारी करून जर असं अटीतटीच असते आणि खूप पाऊस असला आणि नागरिकांना राहण्यासाठी व्यवस्था नसेल, तसे तर आजूबाजूचे जे प्रिमायसेस आहेत तिथे आपण टेंट उभारून तिथं राहण्याची व्यवस्था केलेलीच आहे. पण त्या व्यतिरिक्त जर नसेल तर आपण ह्या शाळा सगळ्या त्यावेळेस ओपन करणार आहोत.
उपायुक्त राजेश भगत यांनी सांगितले की दीक्षाभूमी परिसरात स्वच्छतेची काटेकोर व्यवस्था करण्यात आली असून भाविकांच्या सोयीसाठी पुरेशा प्रमाणात पिण्याच्या पाण्याच्या टाक्या बसवण्यात आल्या आहेत. आरोग्य विभागाच्या वतीने वैद्यकीय पथके, ॲम्ब्युलन्स आणि प्राथमिक उपचार केंद्राची व्यवस्था केली आहे. गर्दीच्या ठिकाणी नियंत्रणासाठी पोलीस विभागाच्या सहकार्याने विशेष सुरक्षा पथके तैनात राहतील. याशिवाय वाहतूक व्यवस्थेसाठी पार्किंगची स्वतंत्र सोय करण्यात आली असून बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी रस्ते मार्गदर्शनासाठी फलकं लावण्यात आले आहेत. स्वच्छता कर्मचारी सतत कार्यरत राहतील आणि प्लास्टिक वापरावर बंदी घालण्यात आली आहे. दिवसभर भाविकांना कुठलीही अडचण होऊ नये यासाठी महापालिकेचे विविध विभाग युद्धपातळीवर तयारी करत आहेत. उपायुक्त भगत यांनी सर्व नागपूरकरांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून 2 ऑक्टोबर रोजी दीक्षाभूमीवर कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले आहे. कॅमेरामॅन सचिन सोबत सनी भोंगाडे, ShankhanaadNewsNagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर।
8605245080, 9112079000.